नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस करिता अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन अंतर्गत आपण शैक्षणिक सत्रामध्ये दोन आकारिक मूल्यमापन चाचण्या घेतो, प्रथम सत्रामध्ये एक आणि द्वितीय सत्रामध्ये एक. तर मित्रांनो, आता आपल्याला शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस करिता पहिली जे आकारिक मूल्यमापन चाचणी असणार आहे ती आता घ्यावी लागणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला प्रश्नपत्रिका आवश्यक असणार आहे. तर या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस करिता जे पहिली आकारिक मूल्यमापन चाचणी घ्यायची आहे त्याची प्रश्नपत्रिका जी असणार आहे इयत्ता पहिली आणि दुसरी करिता याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस करिता पहिली आकारिक मूल्यमापन चाचणी प्रश्नपत्रिका इयत्ता पहिली आणि दुसरी करिता. तर मित्रांनो, संपूर्ण इयत्ताच्या प्रश्नपत्रिका आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, परंतु प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण काही वर्गाच्या जाणून घेणार आहोत. तर आजच्या या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिली आणि दुसरीच्या ज्या प्रश्नपत्रिका असणार आहे आकारिक मूल्यमापन चाचणीच्या त्या जाणून घेणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये लगेचच आपण तिसरी आणि चौथीच्या जाणून घेऊ आणि त्यानंतर इयत्ता पाचवी ते सातवी पर्यंतच्या जाणून घेणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ज्या प्रश्नपत्रिका मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे या प्रश्नपत्रिका आपल्यापैकी कोणत्या तरी बांधवांनी काढलेल्या आहे आणि आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून या सर्व आपल्या बांधवांशी शेअर करणार आहोत. तर बघा, अत्यंत सुंदर अशा या प्रश्नपत्रिका असणार आहे आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक एक साठी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्राकरिता. तर मित्रांनो बघा, संपूर्ण या ज्या प्रश्नपत्रिका आहे या आपण सुरुवातीला जाणून घेणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला सांगणार आहे या प्रश्नपत्रिका आपल्याला कुठून डाउनलोड करायच्या आहे. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा, संपूर्ण प्रश्नपत्रिका अगोदर बघा, त्यानंतर जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण कॉमेंट्स करू शकता. तर बघा, इयत्ता पहिलीसाठी ही असणार आहे इयत्ता पहिली प्रथम भाषा मराठी. शैक्षणिक सत्र बघा इथे लिहिलेलं आहे दोन हजार पंचवीस सव्वीस. कुठलाही वॉटरमार्क वगैरे या प्रश्नपत्रिकेमध्ये नसणार आहे आणि अत्यंत सोपी आणि निष्पत्तीला अनुसरून ही जी प्रश्नपत्रिका आहे ही असणार आहे. तर बघा, प्रश्न पहिला असणार आहे शब्द पहा, सारख्या शब्दाच्या जोड्या जुळवा. तर अशा पद्धतीचा हा प्रश्न असणार आहे पाच मार्कासाठी. इयत्ता पहिलीचा पेपर आपण मराठीचा बघत आहोत. त्यानंतर खालील शब्द वाच पाहून लिही. तर हे शब्द आहे मित्रांनो, काही इथे दिलेले आहे पाच शब्द आणि ते वाचून तो विद्यार्थी ते लिहिणार आहे. त्यानंतर तिस दुसरा अ हा जो प्रश्न असणार आहे चित्र बघ व नाव लिही. तर यामध्ये मित्रांनो पाच चित्रांचे देण्यात आलेले आहे आणि त्या चित्रांचे नावं खाली लिहिण्यासाठी तिथे जागा देण्यात आलेली आहे. तर इयत्ता पहिलीसाठी अत्यंत सुंदर असा हा पेपर असणार आहे. तर बघा, दुसऱ्या पेजवर जर आपण आलो तर मागचा जो प्रश्न होता पाच चित्र होते तिथे, तर त्यापैकी तीन चित्र इकडे आलेले आहे. त्यानंतर दुसरा ब जो आहे गोलातील अक्षर पहा, म अक्षराला गोल करा. तर मित्रांनो बघा, एक चौकोन आहे, त्यामध्ये काही शब्द दिलेले आहे, मधामध्ये म हे अक्षर दिलेलं आहे आणि बाकीचे शब्द आहे त्यामधील म या अक्षराला तो विद्यार्थी बघून गोल करणार आहे. तर सहा शब्द दिलेले आहे, पाच त्यापैकी पाच याला गोल केला तरी ते होणार आहे. तर अत्यंत सुंदर असा हा मराठीचा पेपर असणार आहे, भाषेचा पेपर असणार आहे इयत्ता पहिलीसाठी आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक एक साठी. त्यानंतर दुसरा जो असणार आहे इयत्ता पहिलीचा गणिताचा पेपर इथे बघणार आहोत आपण. इयत्ता पहिली विषय गणित असणार आहे, आकारिक चाचणी मूल्य मूल्यमापन चाचणी क्रमांक एक दोन हजार पंचवीस सव्वीस. तर बघा अत्यंत सुटसुटीचा हा पेपर, लहान वस्तूतील वस्तूखालील चौकोन रंगव. तर इथे काही चित्र दिलेले आहे आणि लहान मोठे आणि त्यामध्ये लहान वस्तू खालील चौकोनाला रंगवायचा आहे. तर त्यानंतर बघा चित्रे मोजा आणि चौकटीत योग्य संख्या लिहा अशा पद्धतीचा हा प्रश्न असणार आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा अ असणार आहे, रिकाम्या चौकटीत योग्य क्रमाने संख्या लिही. तर इथे काही संख्या सोडलेल्या आहे आणि त्या संख्या तो विद्यार्थी तिथे लिहिणार आहे असं अपेक्षित आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या पानावर जर आपण आलो तर खालील चित्रातील वस्तू मोजा, त्याची संख्या दिलेल्या चौकटीत लिहा. तर एक चित्र दिलेलं आहे, तिथे काही वस्तू असणार आहे, ते वस्तू मोजून तो विद्यार्थी तिथे लिहिणार आहे. जसं इथे मुलीचं एक चित्र आहे, त्यानंतर दप्तराचं चित्र आहे, अशा पद्धतीचे काही चित्र आहे आणि त्या मुख्य चित्रामध्ये किती आहे ते ते संख्या इथे लिहिणार आहे तो. त्यानंतर सारख्या अंकाच्या जोड्या लाव अशा पद्धतीचा असणार आहे. इकडे काही संख्या दिलेली आहे, इकडे काही संख्या दिलेली आहे आणि तो जोड्या अशा त्या लावणार आहे. तर मित्रांनो इयत्ता पहिलीसाठी आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक एक साठी एकूण वीस गुणांचा हा जो पेपर असणार आहे अशा पद्धतीचा असणार आहे. त्यानंतर तिसरा जो पेपर असणार आहे इंग्रजी, इंग्रजीचा पेपर अशा पद्धतीचा असणार आहे. हा पहिला जो असणार आहे मॅच the same letters म्हणून, तर सेम लेटर्सला तो जोड्या लावणार आहे. त्यानंतर बघा रीड अँड राईट, तर हे जे अक्षर दिलेले आहे ते जसे तसे तो बाजूला ते लिहिणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा अद्य निष्पत्तीनुसार अगदी त्या पद्धतीचे हे प्रश्नपत्रिका आहे या काढलेल्या आहे. त्यानंतर बघा दुसरा A circle the given letter in the word. तर जसं एक लेटर दिलेलं आहे, एस दिलेला आहे आणि काही शब्द दिलेले आहे बाजूला, त्यामधील एस या शब्दाला अक्षराला ते विद्यार्थी जे आहे ते गोल करणार आहे. त्यानंतर खालचा जो आहे B match the picture to the beginning letters. तर बघा काही चित्र दिलेले आहे आणि त्या चित्राचं जे काही नाव असणार आहे त्याचं पहिलं जे अक्षर असणार आहे ते तिथे मॅच करायचं आहे. तर बघा जसं आता पहिलं हे जे आहे हे कॅप आहे, तर याचं सी येणार आहे अशा पद्धतीचं. जसं इकडे झेब्रा आहे तर याचं झेड येणार आहे, अशा पद्धतीचं ते असणार आहे. तर अत्यंत सुटसुटीत असा हा पेपर असणार आहे मित्रांनो इयत्ता पहिलीसाठी आकारिक मूल्यमापन चाचणी पहिली जी असणार आहे प्रथम सत्राची त्यासाठी. त्यानंतर मित्रांनो बघा आता इयत्ता पहिलीचे तीन पेपर आपण बघितलेले आहे. त्यानंतर इयत्ता दुसरीसाठी प्रथम भाषेचा पेपर जो असणार आहे दोन हजार पंचवीस सव्वीस करता अशा पद्धतीचा असणार आहे. तर बघा हा सुद्धा वीस मार्काचा असणार आहे. शब्द वाच व लिही. तर अशा पद्धतीचे काही शब्द दिलेले आहे पाच मार्कासाठी आणि ते वाचून ते विद्यार्थी समोर लिहिणार आहे. त्यानंतर ब असणार आहे कसे ते लिही. जसं फुलपाखरू रंग टिपते, फुलपाखरू हसते अशा पद्धतीचं असणार आहे ते आणि ते लिहिणार आहे तिकडे. त्यानंतर चित्राऐवजी शब्द वापरून वाक्य तयार कर व लिही. तर इथे काही वाक्य दिलेले आहे आणि मधामध्ये एक चित्र दिले आहे. जसं मातीची एक पंतीचं चित्र चित्र दिलेलं आहे तयार करते, तर तिथे खाली तो लिहिणार आहे पूर्ण मातीची पंती तयार करते अशा पद्धतीने. अशा पद्धतीचे दोन असणार आहे तिथे. दुसरा ब असणार आहे दिलेल्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द दोन दोन लिही. तर जसं गा आहे तर इथे दोन शब्द लिहायचे आहे, गा पासून गाजर, गाय अशा पद्धतीचे तो विद्यार्थी त्या पद्धतीने ते लिहिणार आहे. तर हा असणार आहे मित्रांनो इयत्ता दुसरीसाठी पेपर आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक एक साठी. दुसरा तिसरा अ असणार आहे एका हाताने वाजत नाही ती. तर इथे काय येते ते विद्यार्थी ते लिहिणार, जसं टाळी, पुरण घालून करतात ती पुरणपोळी अशा पद्धतीचं. त्यानंतर खालील उतारा वाच व प्रश्नाची उत्तरे एका वाक्यातली. एक छोटासा उतारा दिलेला आहे मित्रांनो, खाली दोन प्रश्न दिलेले आहे, ते प्रश्न तो उतारामध्ये त्याचे उत्तर असणार आहे, तो विद्यार्थी ते पाहून लिहिणार आहे. तर हा झाला भाषेचा पेपर इयत्ता दुसरीसाठी. त्यानंतर गणिताचा जर आपण पेपर बघितला अशा पद्धतीचा हा असणार आहे. आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक एक, विषय गणित, गुण वीस. तर अशा पद्धतीचा हा पेपर आहे. खालील संख्या अक्षरातली दोन संख्या दिलेल्या आहे, अक्षरात लिहायची आहे. त्यानंतर खालील संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत लिही. तर इथे स्थानिक किंमत लिहायसाठी जसं आता दोन अंकी संख्या आहे तर दोन गोल दिलेले आहे, तर प्रत्येकाची स्थानिक किंमत लिहायची आहे. जसं पहिल्या दोनची, जसं इथे दोन आहे, दुसऱ्या दोनची इथे वीस येणार आहे अशा पद्धतीने. त्यानंतर खालील संख्या अंकात लिही. तर इथे अक्षरामध्ये लिहिलेली आहे संख्या अंकामध्ये लिहायची आहे. त्यानंतर खालील संख्याचे विस्तारित रूप, इथे विस्तारित रूप लिहिण्यासाठी दोन संख्या दिलेल्या आहे, दोन अंकी संख्या आहे आणि बाजूला रिकाम्या ज्या जागा ज्या आहे त्या सोडलेल्या आहे. त्यानंतर दुसऱ्या पेजवर जर आपण आलो तर बघा प्रश्न तिसरा अ, चित्र पहा आणि संख्या लिही. तर इथे मित्रांनो चित्र दिलेले आहे आणि त्यानुसार खालील संख्या लिहायची आहे, जसं दशक, एकक अशा पद्धतीने. जसं आता इथे दशकची एक माळ आहे आणि इकडे एकक तीन आहे, तर म्हणजे इथे तेरा त्या पद्धतीने ते येणार आहे, विद्यार्थी ते पाहून सोडवणार आहे. त्यानंतर बघा खालील चित्र पाहावा, रिकाम्या चौकटीत योग्य अंक लिहा अशा पद्धतीने, तर हे पाहून ते विद्यार्थी सोडवणार आहे ते. त्यानंतर सशाने जिथून उड्या मारल्या ती तेथील संख्या लिही. तर इथे बघा एक चित्र दिलेलं आहे, ससा काढलेला आहे, तर जिथून तो उडी मारलेला आहे ती संख्या तिथे लिहायची आहे, अशा पद्धतीचं ते असणार आहे. अत्यंत सोपा आणि सुटसुटीत असा हा पेपर असणार आहे. आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक एक, विषय गणित, इयत्ता दुसरीसाठी. त्यानंतर शेवटचा पेपर जो असणार आहे दुसरी तो असणार आहे इंग्रजीचा. तर बघा अशा पद्धतीचा असणार आहे, match the capital letter and small letter. Capital letter एका बाजूला दिलेले आहे, स्मॉल लेटर दुसऱ्या बाजूला दिलेले आहे, ते मॅच करायचे आहे. त्यानंतर बघा दुसरा जे असणार आहे यामधलं B, look at the picture and circle the correct word.
तर बघा, इथे काही चित्र दिलेले आहे आणि त्यानंतर तिथे तीन नावं दिलेले आहे आणि जे बरोबर आहे त्याला गोल करायचं आहे. जसं बघा, पहिलं हे जे आहे हे कॅप आहे, तर इथे तीन शब्द दिलेले आहे, कॅट, कॅप आणि कप. तर जे बरोबर आहे त्याला गोल करायचं आहे. तर अशा पद्धतीचे तिथे चित्र दिलेले आहे. त्यानंतर तिसरा जो असणार आहे सी, यामध्ये रायटिंग the missing letter. तर इथे एबीसीडी दिलेली आहे, त्यामध्ये काही लेटर मिसिंग आहे ते तिथे लिहायचे आहे. त्यानंतर मागच्या पेजवर जर आपण आलो मित्रांनो तर बघा इथे रीड अँड राईट म्हणून आहे. तर इथे बघा काही शब्द दिलेले आहे ते वाचायचे आहे आणि जसेच्या तसे तिथे लिहायचे आहे. त्यानंतर अंडरलाईन the same word, तर इथे डब्यामध्ये काही शब्द दिलेले आहे आणि बाजूला काही बरोबर शब्द आहे त्या शब्दाला तिथे अंडरलाईन करायचं आहे. अशा पद्धतीचे तीन असणार आहे. तर हा झाला मित्रांनो इंग्रजी विषयाचा इयत्ता दुसरीसाठी आकारिक मूल्यमापन चाचणीचा पेपर. तर मित्रांनो बघा, आकारिक मूल्यमापन चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस जी आपल्याला आता घ्यावी लागणार आहे त्या चाचणीसाठी आपल्याला इयत्ता पहिली आणि दुसरीचे जे पेपर असणार आहे चाचणीचे कशा पद्धतीचे असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले. तर मित्रांनो हे जे पेपर आपल्याला जर आवडलेले असतील तर आपण कॉमेंट्स करा, मी आपल्याला त्याची पीडीएफ लिंक पाठवणार आहे. इयत्ता तिसरी आणि चौथीचे जे पेपर असणार आहे कशा पद्धतीचे असणार आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लगेचच बघणार आहोत आणि याची सिरीजच आपण पाहणार आहोत मित्रांनो. तीन पार्टमध्ये आपण हे पाहणार आहोत. आजच्या पहिल्या भागामध्ये आपण इयत्ता पहिली दुसरीचे पेपर बघितले, दुसऱ्या भागामध्ये आपण तिसरी चौथीचे पेपर बघणार आहोत आणि शेवटच्या भागामध्ये इयत्ता पाचवी ते सातवीचे पेपर बघणार आहोत. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती ही असणार आहे, कारण सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत आपल्याला आता पहिली मूल्यमापन चाचणी आकारिक मूल्यमापन चाचणी घ्यावी लागणार आहे आणि त्यासाठी आपल्याला ज्या प्रश्नपत्रिका लागणार आहे कशा पद्धतीच्या असला पाहिजे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.